सर्वांना नम्र विनंती, अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 4 पार्ट अगोदरच अपलोड केले आहेत, कृपया चॅनलवर जाऊन तेही वाचावेत. अर्जुन आणि मयुरी दोघांनी 2 दिवस उटीमध्ये आनंदात घालवले आणि तिसऱ्या दिवशी ते पुन्हा घरी आले. अर्जुन त्याच्या फॅक्टरीकडे खूप लक्ष देत होता. मयुरीसुद्धा खूप छान प्रकारे घर सांभाळत होती. राजा राणीचा संसार सुखात चालू होता. एके दिवशी त्याच्या बहिणीचा प्रीतीचा त्याला फोन आला. दादू, आमच्याकडे एक कार्यक्रम आहे आणि तू आणि वहिनी दोघांनी 4 दिवसांसाठी राहायला या माझ्याकडे. 4 दिवस? हो. बरं ठीक आहे, असं म्हणाला. लाडकी बहीण. त्यावेळी तो तिला नाही म्हणाला नाही, पण 4 दिवस राहायचं त्याच्या जीवावर आलं होतं. मयुरीच्या माहेरी पण तो एका दिवसाच्या वर कधी राहिला नाही आणि तिलाही कधी राहू दिलं नाही. संध्याकाळी जेवण झालं. बेडरूममध्ये होते दोघे. मयू, काय? अगं प्रीतीचा फोन आला होता, 4 दिवस राहायला ये म्हणत होती. कसला तरी कार्यक्रम आहे. हो का? जाऊया की मग. असंही आपल्याशिवाय कोण जाणार? हो जाऊया ना, पण फक्त एक दिवस. मेन कार्यक्रम असेल त्याच दिवशी आणि लगेच परत येऊया. का? असं का? अहो कार्यक्रमाची किती तयारी असते, शिवाय सगळे पाहुणे येणार असतील, मग तिला काय माझी मदत होईल ना? बघा, असंच तिच्या मनात असेल म्हणून लवकर बोलावलं असेल आपल्याला. आणि ती एकटीच आहे, कामाचा लोड येईल तिच्यावर. तुला माझ्या मनातलं सोडून बाकी सगळ्यांच्या मनातलं बरोबर कळतं देवी मयुराणी. काय हो तुम्ही पण ना. आणि ती हसायला लागली. मी तुमच्या मनातलं ओळख नाही असं कधी झालं आहे का? तू माझ्या मनातलं ओळखलं असतं तर तुला पळवून आणावी लागली असती का? आता मयुरी थोडी शांत झाली. ती शांत झाली हे पाहून त्याला थोडं वाईट वाटलं. उगीच विषय काढला असं वाटून स्वतःवरच चिडला आणि मग म्हणाला, मयू अगं इथे मी जायचं कसं टाळायचं विचार करत आहे आणि तू तिकडे जायला उतावळी झाली आहेस. 4 दिवस गेलो तर तुमचं काही बिघडणार आहे का? हो, माझं नुकसान होईल. फॅक्टरीचंच ना? फॅक्टरीचं मरू दे, तिची कुणाला काळजी आहे? इथे मी माझ्याबद्दल बोलतोय. आणि त्याने तिला जवळ ओढली. इश्य, काय हसावटपणा, सोडा मला. आणि ती बाहेर निघाली. त्याने तिला ओढलं आणि तशीच भिंतीला टेकवली. आता चावटपणा करायचा नाही तर कधी करायचा? तोंडात दात नसल्यावर? आणि मयुरी खूप हसायला लागली. हसूच आवरेना तिला. तुम्ही कधी काय बोलाल याचा नेम नाही, पण माझा नेम अचूक आहे हां. मला हवी तीच कैरी मी बरोबर माझ्या मिठीत पाडून घेतली की नाही? पदरात म्हणतात, ती म्हणाली. मला कुठं पदर आहे म्हणून मिठी म्हणालो गं, चुका पकडत असते फक्त माझ्या. बोलता बोलता त्यानं तिला भुरळ घातली सुद्धा. कसल्या कसल्या उपमा देत असता तुम्ही मला, रसगुल्ला काय, कैरी काय.
कैरी काय आणि रसगुल्ला काय, दोघेही जेवढे मुरतील तितकीच त्याची चव वाढत जाते, अगदी तुझ्यासारखी. आणि त्याने तिच्या ओठांवर ओठ ठेवले. डीप किस करू लागला. त्यानं तिला भिंतीसोबत दाबून धरले होते. तिला आता तिथून हलताही येईना. मग तीही त्याला विळखा घालून प्रतिसाद देऊ लागली. तिचा आवेग, मूड आणि तिची उत्कटता जाणवून तो तिला मिठीतून सोडत म्हणाला, आज बहुतेक जोरदार पाऊस पडणार, तोही वादळ वाऱ्यासहित. तिला त्याचं चावट मार्मिक बोलणं समजलंच नाही. हो का? मला तर तसं काहीच नाही वाटलं. आभाळ तर एकदम स्वच्छ आहे. आणि ती खिडकीकडे जायला वळली. तशी त्यानं जोरात तिला जवळ ओढली. ए वेडाबाई, किती ग भोळी तू. अगं मी म्हणालो तो पाऊस बाहेर नाही, इथे या रूममध्ये पडणार आहे. आता तिच्या लक्षात आलं आणि ती लाज मिश्रित हसायला लागली. त्याने तिला पुन्हा आवेगाने मिठीत घेतले. त्याचे हात आता सर्वत्र फिरत होते. तिचे नुकतेच विंचरलेले केस विस्कटले. लिपस्टिक तर त्याने ओठांनीच पुसून टाकली. साडी अस्तव्यस्त झाली. ती त्याने कधी काढून फेकली ते तिलाही कळलं नाही. त्याने तिच्या पाठीवर अलगद हात फिरवायला सुरुवात केली. तिच्या अंबाड्याचा क्लच काढला. तिचे केस मोकळे झाले. तसा तिच्या केसातून येणाऱ्या सुगंधाने तो आणखीनच चेकाळला. ती त्याच्या केसातून हात फिरवत होती. त्याला घट्ट घट्ट मिठी मारून आवेगाने चुंबन देत होती, घेत होती. कितीही जवळ असला तरी तो तिला आणखीनच जवळ असावा असं वाटत होतं. दोन शरीर नकोच, एकाच शरीरात दोन आत्मे राहावेत असं तिला वाटत होतं. त्याचीही तीच अवस्था होती. ती त्याला वेडा म्हणायची, पण तीच पूर्ण वेडी झाली होती त्याच्या प्रेमात. कारण तो तिच्यात इतका बुडाला होता, याला तीसुद्धा तितकीच जबाबदार होती. तिचं सौंदर्य, गोरे गुबगुबीत गाल, ओसंडून वाहणारं तारुण्य, रसरशीत ओठ, घाटदार कंबर, लाजरा स्वभाव, खट्याळ डोळे, नजरेचा तिरका बाण त्याला घायाळ करायचा. उगाच नाही इतक्या मुली त्याच्या मागे पुढे करत असताना त्यानं तिलाच पसंत केलं. तोही काही कमी नव्हता. उंच पिळदार शरीरयष्टी, गोरा रंग आणि चेहऱ्यावर सतत भुरळ घालणारं हास्य. तो तिच्याभोवती सतत घुटमळायचा. त्याचं तिच्यावरचं प्रेम न समजून तिनं त्याला खूप त्रास दिला आहे असं वाटून आता ती त्याला कधीच विरोध करत नव्हती. सतत त्याच्यासाठी तयार असायची आणि तो सुद्धा सगळी कसर भरून काढत होता. तो तिच्यावर सतत हक्क गाजवत होता आणि तिला तेच खूप आवडायचं. तो जवळ असला की तो तिला काही सुचू देत नव्हता आणि तो दूर असला की त्याच्याशिवाय दुसरं काही तिला सुचत नव्हतं. आता दोघेही घामाने डबडबले होते. खिडकीतून येणारं गार वारं अंगावर घेत ते दोघं चांदण्या मोजत होते. तिने घड्याळात पाहिलं. आत्ताशी 9:30 वाजले होते. अजून झोपायला बराच वेळ होता. आज स्वारी वेळेच्या आधीच बरसली अशी ती गालात हसत मिश्किलपणे म्हणाली.
तूही चावटपणा शिकलीस की गं मयू.
त्यानं तिचा कान चावला आणि कमरेत हात घालून गुदगुल्या केल्या. ती हसायला लागली. वांद नाही पण गुण लागणारच ना तुमचा. शेवटी बायको कुणाची आहे हां? अर्जुनरावांची. आणि अर्जुनराव असं तिनं म्हटल्याबरोबर तो मोठ्याने म्हणाला, ए मयू, काय काय झालं एवढं मोठ्याने का बोलताय? जसं काही काहीतरी सापडलं आहे जे हरवलं होतं. अगं आता तू मला काय म्हणालीस? अहो ए ते नाही, त्याच्या आधी आधी काय म्हणाले मी? अगं तू मला अर्जुनराव म्हणालीस ना? हो, त्यात काय एवढं ओरडण्यासारखं? अगं तू लग्न झाल्यापासून माझं उखाण्यात नावच घेतलं नाहीस. आलं वाटतं पुन्हा खुळ्यांच्या डोक्यात, ती पुटपुटली. खरं तर गृहप्रवेशाच्या वेळेसच ते तू घ्यायला हवं होतं, पण कोणीतरी टम्म फुगलं होतं. मॅडमचा गृहप्रवेश आमच्याच मिठीत झाला. आता तू माझ्यासाठी उखाणा घेच. अरे देवा, तुम्हाला काय म्हणावं आता? तुमचा रागही येतो आणि तुमच्या या बालिशपणावर प्रेमही करू वाटतं. प्रेमच कर तू, तेच तुला जास्त चांगलं जमेल, कारण तुझा राग माझ्यापुढे जास्त वेळ टिकत नाही. तेही खरंच होतं. ती रागावली की त्याच्या डोळ्यात पाहतच नव्हती. त्याच्या डोळ्यात पाहिलं की तिचा राग कुठल्या कुठे पळून जायचा. ए मयू, घे ना उखाणा. ईश, असा कधी पण घ्यायचा असतो का उखाणा? त्याला काहीतरी निमित्त असावं लागतं. मी सांगतोय म्हणून घे ना. मला नाही आठवत. बघ हा, मी तुला झोपूच देणार नाही. आधी उखाणा घे. किती हट्टीपणा करावा माणसानं, जेव्हा बघावं तेव्हा मनमर्जी. तू पण करत होती ना लग्नाच्या आधी हट्टीपणा, आता मी हट्ट करणार. करा करा हं, अख्ख्या जगात हे एकच कारण पुरेसं आहे तुम्हाला मला छळण्यासाठी. तिच्या नाकावर आता राग दिसत होता. तो ओठ दाबून आतल्या आत हसत होता. तिला सारखं सारखं हे आठवायला नको होतं की ती कधीतरी त्याचा तिरस्कार करायची. जेव्हापासून तिनं त्याला मनापासून पतीचा दर्जा दिला होता तेव्हापासून ते आजपर्यंत ती फक्त आणि फक्त त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती. तिचाच भूतकाळातील आठवणी तिला नकोशा होत्या आणि तो मात्र कळत न कळत सारखं बोलून जायचा आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. नका ना सारखी मला आठवण करून देत जाऊ. ते दिवस मला माझ्या आयुष्यातून पुसून टाकायचे आहेत. तुमचा राग तिरस्कार करत होते हे मला आता आठवलं तरी मला माझाच खूप राग येतो. मला स्वतःलाच शिक्षा द्यावीशी वाटते, पण मी तीही देऊ शकत नाही, कारण आता माझ्यावरच माझा काहीच अधिकार नाही. माझ्यावर पूर्णपणे तुमचाच अधिकार आहे, तुमचाच हक्क आहे. मी माझी अशी काही उरलीच नाही. आणि ती त्याच्या गळ्यात पडून खूप रडायला लागली. त्यानं तिला मिठी मारली. त्याचेही डोळे भरून आले. आता तो काहीच बोलत नव्हता. तिला तिचं मन मोकळं करू देत होता. तिच्या केसातून अलगद हात फिरवत होता. बराच वेळ ती तशीच त्याच्या मिठीत होती. ती रडायची थांबली हे लक्षात आल्यावर खट्याळपणा करत म्हणाला, आता कोण बरसत आहे, मयुराणी ना? आणि ती खुदकन हसली. तुम्हा बायकांचे किती जवळ असतात ना अश्रू, लगेच रडायला लागता. मला म्हणतेस की वेळकाळ पाहून सावटपणा करत जा, आणि तू पाहतेस का वेळकाळ रडताना? कधीही कोणत्याही कारणावरून रडतेस.
मग तुम्ही तो विषय का काढता सारखा सारखा? अगं तोच तर आपल्या आयुष्यातील खरा चैतन्याचा काळ होता. मी मस्त एन्जॉय करत होतो. तू का इतकी मनाला लावून घेतेस? उलट तू माझा जितका तिरस्कार करत होतीस तितकाच तुला मिळवण्याचा मी हट्ट करत होतो. माझी जिद्द वाढत होती तुला मिळवण्याची. अय्या हो का? ती भाबडेपणाने म्हणाली. हो तर. बघ, तू मला मित्र करून घेतलं नाहीस, मग मी मनाशी निर्धार केला की मी तुझ्याशीच लग्न करेन. आणि झालं की नाही आपलं लग्न? जर तू मैत्रीण झाली असतीस तर मी त्यातच खुश राहिलो असतो, हो की नाही? मग तुला एक सांगतो, माणसासमोर जेवढी प्रतिकूल परिस्थिती असेल, जेवढा त्याला विरोध असेल, तेवढीच त्याची त्या गोष्टीला मिळवण्याची प्रबळ इच्छा वाढत जाते. लहान मुलाला कसं आगीकडे जाऊ नको म्हटलं तरी ते तिथं जातच, तसंच असतं अगं. आता पुन्हा ती त्याच्याकडे टक लावून त्याचं बोलणं ऐकत होती. तो असा बोलायला लागला की तासन तास ऐकत बसावं असं वाटायचं तिला. खरंच आहे तुमचं, मला पटलं. पटलं ना? आता डोळे पुस पाहू. आणि यापुढे तुझ्या डोळ्यात अश्रू आलेले मला कधीच आवडणार नाही. तिने डोळे पुसले. ए मयू, आपण आणखी एकदा तिसऱ्या हनीमूनला जायचं का? तो तिचा मूड ठीक करण्यासाठी म्हणाला. नाही हं, तुमच्या इच्छा कधी संपणार नाहीत. आधी माझी इच्छा पूर्ण होऊ द्या, मग बघू. ती बाळाविषयी बोलत होती. तो म्हणाला, मी प्रसन्न झाल्यावर तुझ्या इच्छेचं बघू. आणि तुम्ही केव्हा प्रसन्न होणार साहेब? माझं मन भरेल तेव्हा, तू मला खुश करशील तेव्हा. तिने आपल्या कपाळावर हात मारून घेतला. ती थोडी चिडली. तो म्हणाला, ए मयू. काय? बघ ना, पुन्हा ढग दाटून आले अगं. असं वाटते की पुन्हा जोरात पाऊस पडणार बहुतेक, आणि यावेळी आधीपेक्षा जास्तच मुसळधार. जा तिकडे, आता मी नाही हां. तू नाही तर मग आणखीन कोण ग? हां? आता ती तोंड लपवून हसायला लागली. अहो बास ना आता, किती पिडाल? आणि खूप छान लाजली. तशी त्याने तिला पुन्हा एकदा मिठीत घेतली आणि ती हळूच त्याच्या कानात म्हणाली, I love you Arjunrao. तिच्या त्या मादक शब्दांनी त्याचं रक्त पुन्हा सळसळलं आणि त्याने तिला पुन्हा बोटांची जादू करून उत्तेजित केली. ती पुन्हा त्याच्या स्पर्शाने विवश झाली आणि त्याच्या खटाळ डोळ्यात हरवून गेली. तो तिच्या गालाला, मानेला, ओठांना हळूच चावत होता आणि ती पुरेना, अहो बास ना म्हणून हसत होती.